आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांना कधी ना कधी जाणवतोच, भीती आणि उत्साह. पण समजा तुम्हाला कोणी सांगितलं की भीती आणि उत्साह हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, तर?
हो, आणि आज आपण मेल रॉबिन्स यांच्या विचारांच्या आधारे हेच समजून घेणार आहोत.
चला तर मग यावर सविस्तर चर्चा करूया. सुरुवातीला हा विचारच खूप म्हणजे खूप रंजक वाटतो की भीती आणि उत्साह शारीरिकदृष्ट्या एकसारखेच आहेत. हे कसं शक्य आहे?
हो, हे अगदी खरं आहे. म्हणजे बघा, दोन्ही भावनांमध्ये काय होतं? हृदयाची धडधड वाढते, श्वास भरून येतो, हाताला घाम फुटतो.
हो. हं.
शारीरिक पातळीवर दोन्ही अवस्थांमध्ये खरं तर काहीही फरक नसतो.
थांबा, म्हणजे भीती वाटताना आणि प्रचंड उत्साही असताना शरीरात होणारे बदल ते एकसारखेच असतात?
अगदी.
हे अविश्वसनीय आहे. मला आठवतंय, एकदा एका महत्वाच्या मुलाखतीच्या आधी माझ्या पोटात अक्षरशः गोळा आला होता. आत्ता कळते की ती भीती नव्हती, तर ती एक प्रकारची ऊर्जा होती.
अगदी बरोबर. फरक फक्त आपला मेंदू त्या शारीरिक ऊर्जेला काय लेबल देतो किंवा काय नाव देतो यात आहे.
अच्छा.
उत्साहाच्या वेळी मेंदू म्हणतो, वा, काहीतरी जबरदस्त घडणार आहे. आणि भीती वाटताना तोच मेंदू म्हणतो, अरे देवा, काहीतरी वाईट होणार आहे, इथून पळा.
मग अशा वेळी लोक अनेकदा शांत हो किंवा सकारात्मक विचार कर असा सल्ला देतात, पण त्याचा फारसा उपयोग होत नाही.
उत्तम प्रश्न आहे आणि तो सल्ला मुळीच कामी येत नाही. कारण जेव्हा शरीर अशा उच्च ऊर्जा अवस्थेत असतं, म्हणजे हाय अराउझल स्टेटमध्ये, तेव्हा त्याला थेट शांत म्हणजेच कमी ऊर्जा अवस्थेत आणणं हे जवळजवळ अशक्य असतं.
हं. ओके.
हे कसं आहे माहितीये, जसं की एक भरधाव वेगात असलेली ट्रेन, तिला तुम्ही एकदम थांबू शक नाही शकत. त्यापेक्षा त्या ट्रेनला दुसऱ्या रुळावर वळवणं जास्त सोपं आहे.
म्हणजे ऊर्जेची पातळी खाली आणण्याऐवजी तिची दिशा बदलायची.
अगदी. भीतीकडून उत्साहाकडे जाणं सोपं आहे, कारण दोन्ही उच्च ऊर्जेच्या अवस्था आहेत.
काय मग हे करायचं कसं? इथेच ते एक विशेष तंत्र कामाला येतं, बरोबर?
हो, या तंत्रात दोन मुख्य गोष्टी आहेत. पहिली पायरी आहे पाच सेकंदांचा नियम.
पाच सेकंदांचा नियम.
हो, जेव्हा भीतीची भावना मनात येऊ लागते तेव्हा मनातल्या मनात पाच, चार, तीन, दोन, एक असं उलटं मोजायचं.
अच्छा.
यामुळे होतं काय की भीतीचा तो विचारांचा गोंधळ थांबतो आणि आपल्या मेंदूचा निर्णय घेणारा भाग म्हणजे प्रीफ्रंटल कॉर्टेक्स पुन्हा नियंत्रणात येतो.
कळलं. म्हणजे पाच चार तीन दोन एक म्हणून आपण त्या विचारांच्या गोंधळातून बाहेर पडलो. पण त्यानंतर मन रिकामं राहतं. त्या रिकाम्या जागेत भीती परत येऊ नये म्हणून काय करायचं?
तिथे दुसरी पायरी कामाला येते. याला आपण अँकर थॉट म्हणू, म्हणजे एक विचारांचा नांगर, एक अशी सकारात्मक ठाम कल्पना जी मनाला त्या क्षणी आधार देईल.
उदाहरणार्थ?
समजा विमान प्रवासाची भीती वाटतीये, तर तुमचा अँकर थॉट असू शकतो, मी माझ्या आई-वडिलांना भेटायला चाललोय. आकडे मोजून झाल्यावर लगेच हा विचार मनात पकडून ठेवायचा.
आणि मग शेवटची पायरी?
शेवटची आणि सगळ्यात महत्वाची पायरी, स्वतःला ठामपणे सांगायचं, मी उत्साही आहे.
स्वतःला सांगायचं.
हो, मोठ्याने किंवा मनातल्या मनात.
जसं की मी माझ्या आईवडिलांना भेटायला खूप उत्साहित आहे. हे वाक्य तुमच्या मेंदूला त्या शारीरिक ऊर्जेला भीतीऐवजी उत्साहाशी जोडायला भाग पाडतं.
पण हे ऐकायला खूप सोपं वाटतंय. म्हणजे फक्त मी उत्साही आहे असं म्हणून इतकी तीव्र शारीरिक भावना बदलता येते?
हो, वाटतं, पण ही स्वतःची फसवणूक नाहीये.
अच्छा.
नाही, यामागे anxiety रिअप्रेझल नावाचा एक शास्त्रीय सिद्धांत आहे. आपण भावनेला दाबत नाहीये किंवा नाकारत नाहीये. आपण फक्त त्या भावनेतून निर्माण होणाऱ्या ऊर्जेला एक सकारात्मक दिशा देत आहोत.
जसं त्या व्यक्तीने केलं जिने विमान प्रवासाची भीती असताना हेलिकॉप्टर टूरचा आनंद घेतला.
अगदी. मी घाबरलो आहे म्हणण्याऐवजी त्याने पाच चार तीन दोन एक मोजून स्वतःला सांगितलं, मी हे सुंदर दृश्य पाहण्यासाठी खूप उत्साहित आहे.
अरे वा! म्हणजे आपल्या शरीरात काय घडतंय हे आपण नियंत्रित करू शकत नाही, पण पण त्या घटनेला आपण काय अर्थ देतो हे पूर्णपणे आपल्या हातात आहे.
अगदी अचूक. आपण आपल्या शारीरिक प्रतिक्रियेचे कथाकार होऊ शकतो.
तर यातून एक महत्वाची गोष्ट स्पष्ट होते की आपल्या भावनांनंतर आपण काय विचार करतो आणि कोणती कृती करतो हे आपल्या नियंत्रणात असू शकतं.
हो, आणि हेच आपल्याला आजच्या चर्चेच्या अंतिम प्रश्नाकडे घेऊन जातं. जर भीतीसारख्या तीव्र शारीरिक अवस्थेची आपण अशी पुनर्मांडणी करू शकत असू, तर मग आपल्या रोजच्या जगण्यातल्या लहान सहान चिंतांना आपण सकारात्मक कामासाठी एक प्रकारचं इंधन म्हणून वापरू शकतो का?